सात गाड्या, सात गाड्यांच्या बरोबर बैलांचा कस पणाला, बैलांबरोबर ड्रायव्हरांचा कस पणाला. फायनल सुटण्यासाठी सज्ज कोण होत? एक गाड्या सुटल्या, फायनल सुटला. सभापती केसरी या मैदानातील फायनलचा फेरा पोचतोय. गाड्या लक्ष द्या, कोण होणार एक लाख अकरा हजाराचा मानकरी? एकामुळं दुसऱ्याचं मात्र केलं. लढत चालू आहे आणि कडाना लढत केली.
सुंदर आणि पारदर्शक मैदान. माननीय स्वप्नीलभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला सभापती केसरी मैदान आयोजित या मैदानातला फायनलचा फेरा पळून आला.